राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्या मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार, हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा. युवा प्रशिक्षणार्थींच्या महामोर्चाला 10,000 युवकांची उपस्थिती. राज्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्या मान्य करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला. मंगळवारी मुंबई येथील आझाद मैदानावर राज्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांचा भव्य महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राज्यभरातील 10,000 युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यवतमाळचे माजी खासदार हरिभाऊ राठोड, हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, अनुप चव्हाण, शिरीषकुमार नाईक, रमेश भुतेकर यांच्यासह राज्यातील संघटनेचे सर्व जिल्हाध्यक्ष, प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. बाबा व पोलिसात शाब्दिक चकमक. आझाद मैदानावर महामोर्चा धडकताच या ठिकाणी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. ज्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती केली आहे तिथं कायम करावं, शासकीय सेवेत युवा प्रशिक्षणार्थी यांना 10% आरक्षण द्यावं अशी आग्रही मागणी यावेळी तुकाराम बाबा महाराज यांच्यासह युवा प्रशिक्षणार्थी यांनी आग्रहानं मांडली. महामोर्चाला रोखण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला, पण मोर्चेकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यानं तुकाराम बाबा व पोलीस यांच्यात शाब्दिक चकमक झाली. आमचा मोर्चा शांततेत सुरू आहे, पोलिसांनी सहकार्याची भूमिका घ्यावी, अन्यथा रस्ता जाम करण्याचा इशारा तुकाराम बाबा यांनी देताच पोलिसांनी सहकार्याची भूमिका घेतली. मंत्र्यांची घेतली भेट. तुकाराम बाबा महाराज यांनी राज्याचे कौशल्य विकास व उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांची भेट घेतली. त्यांनी सकारात्मक उत्तर न देता हा माझा विषय नाही, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना भेटा असं सांगितले. राज्याचे मंत्री संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचीही भेट घेतली. राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी तुकाराम बाबांनी संपर्क साधून प्रशिक्षणार्थी यांच्या भावना तीव्र असून त्यांना न्याय देण्याची मागणी केली. मंत्री गोगावले यांनी याविषयी आपण मुख्यमंत्री यांची आपली भेट घालून देतो असं आश्वासन दिलं. तुकाराम बाबा महाराज झाले आक्रमक. महामोर्चानंतर आयोजित पत्रकार परिषदेत तुकाराम बाबा यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना शासन युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांबाबत सकारात्मक नसल्याबद्दल खंत व्यक्त करत पुढील आंदोलनाची दिशा आक्रमक असेल असा इशारा दिला. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले, निवडणुकीच्या अगोदर राज्यातील महायुती सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 6 महिन्यांसाठी प्रशिक्षणार्थी मेगा भरती केली.
6 महिन्याची मुदत संपताच त्यांना घरचा रस्ता दाखवला जात आहे. 6 महिने पोट भरून वाढलं व आता हातातील भाकरीचा शासन हिसकावून घेतंय, हे चुकीचं आहे. राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा बाबांनी यावेळी दिला. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटणार. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थी सध्या पंचायत समिती कार्यालय, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र विभागामध्ये ऑपरेटर, ASM, nurse पदावर काम करत आहेत. या योजनामुळे बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळाली आहे. 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथंच कायमस्वरूपी नोकरी, रोजगार मिळणं गरजेचं आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींप्रमाणे लाडक्या भावालाही आधार देऊ अशी ग्वाही दिली होती. या तरुणांचा सहानुभूतीनं विचार व्हावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचं तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय.
काल एका ताईंनी फोन केला नाशिकवरून, मी तिला ओळखत पण नाही. त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही आमचं नेतृत्व करताय, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही आल्यानंतर आम्हाला हक्क मिळाला पाहिजे. माझी प्रशासकांना विनंती आहे, मी महाराष्ट्र सरकारचं स्वागतच करतो की पहिली गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मतदान केलं, त्यातून चांगली गोष्ट, शेतकऱ्याचा मुद्दा होता त्याच्यातून मतदान झालं, चांगली गोष्ट. पण त्याच्यापेक्षा ह्या रोजगार म्हणजे मुलं, तरुण मुलं आहेत, मुली आहेत, ह्यांना वाटलं की हे सरकार आल्यानंतर आम्हाला ही भाकर परफेक्ट कायमस्वरूपी राहील. त्यांचे एक क्लिप माझ्याजवळ आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी काय म्हणाले हे स्वतः तुम्ही ऐका. आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे बघा, ऐका तुम्ही काय म्हणाले ते.
काय मी म्हणालो, लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो लाडक्या भावांना पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल.
हे वाक्य कुणाचं आहे? हे वाक्य कुणाचं आहे? एक महाराष्ट्राचा जबाबदार व्यक्ती, बाप आमचा, तो बाप या ठिकाणी सांगतोय तुम्हाला त्या ठिकाणी कायमस्वरूपी करणार आहे. मग आम्ही इथे भांडणं कशासाठी करायला, मोर्चा कशासाठी करायला? इथं बसायची गरज नाही. आपण आपल्या मामाला भेटायला जाऊ आणि मामाला सांगू की मामा, तुम्ही दिलेला शब्द पाळा. तुमच्या बहिणीने तुम्हाला मतदान केले, माझ्या आईने तुम्हाला मतदान केले, मी तुम्हाला मतदान केले. माझा मामा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठ्या पदवीधरावरती जाईल आणि मामा भाच्यासाठी भाकरी करेल, भाकरी बनवून देण्याची ताकद माझ्या अंगामध्ये देईल. आम्हाला आंदोलन करायची गरज नाही, बाकी त्यांना कुठलीही गोष्ट सांगायची गरज नाही. तुमचा GR काय आहे किंवा बाकीच्या गोष्टी काय आहेत हे आम्हाला काही माहित नाही. फक्त आणि फक्त मामाने दिलेला शब्द पाळावा. आणि ह्या ठिकाणी सर्वप्रथम मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेअंतर्गत जे मुलं काम करतात त्या मुलांना न्याय मिळावा, त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी 6 महिने काम केलेले आहे आणि 6 महिन्यानंतर त्या ठिकाणी आहे त्या मुलांना मुदतवाढ मिळावी. आणि त्या ठिकाणी पुढच्या तर मागण्या 4 आहेत, पण पहिल्या मागणीमध्येच आम्ही समाधानकारक मध्ये त्यांच्याकडून एवढा समाधानकारक आम्हाला मला वैयक्तिक समाधानकारक वाटलं नाहीये. तरी तो चेंडू त्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये टाकलेला आहे. त्यांच्याकडलं पूर्ण डिपार्टमेंट आमच्याकडे ह्या बाबतीसाठी कुठली तरतूद नाही आहे. त्यासाठी तुम्हाला विशेष बाबून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे ते तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल.
सर, आपको ये नहीं लग रहा है कि सरकार काफी लापरवाही कर रही है?
नाही नाही, 100% निवडणुकीपुरतं आमच्या सगळ्यांचा वापर झालेला असं मला काय हरकत नाहीये. पण तरी देखील आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांना ही व्यथा, जी मुलं आज 8,000 मुलं या ठिकाणी आलेली आहेत, 8 ते 10,000 मुलं आज रस्त्यावर उतरतात आणि तरी देखील त्या मुलांचे व्यथा जर मंत्री महोदयांनी जर त्या ठिकाणी जाणून घेत नसतील तर त्या ठिकाणी त्यांना सकारात्मक दृष्टीने कुठली वार्तालाप होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आता कुठले आंदोलन करायचं, कुठल्या पद्धतीने करायचं, कारण मुंबईला येऊन आंदोलन करणे आमच्या अंगात ताकद राहिलेली नाहीये.
बरोबर.
त्यामुळं आहे त्यामध्ये आमचं काम कसं होईल किंवा राज्य लेवलचं किंवा प्रदेशाध्यक्ष अशा वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करून 100% आहे त्या ठिकाणी त्या मुलांना काम मिळण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आम्ही हार मानणारीमध्ये नाहीये, पण त्यांनी जो चेंडू त्यांच्यावर टाकलेला आहे, कारण निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषणा करता येतात, पण घोषणा करता येतात एखाद्या गोष्टीवरती एखाद्या माणसाला जेवायला बसवायचं, अर्धी भाकर पूर्ण झाल्यानंतर परत उठ इथून म्हणायचं, घराला दुसरीकडे जा जेवायला म्हणायचं, हे जर तुम्हाला करायचंच नव्हतं तर हे अगोदरच करायला नाही पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीचं करून या मुलांच्या वरती खेळण्याचा प्रकार, त्यांच्या जीवावरती खेळण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे, त्याचा मी निषेध करतो. पहिली गोष्ट म्हणजे यांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीने मुलांचं आयुष्याचे 6 महिने परत शिक्षण त्यांना आम्ही देतोय आणि परत शिक्षण 6 महिन्यामध्ये असं कुठली गोष्ट आहे की इतर ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील, असं कुठलं शासन आहे की त्या ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील. 6 महिन्यामध्ये अशी आमची मुलं काय दिवा लावणार आहेत तुमच्याकडे की त्यांना सामान्य माणसाला की त्या माणसाची व्यथा सरकार दरबारापर्यंत मांडण्यासाठी आमची व्यथा आहे की मायबाप आहेत, आम्ही हिंसक करणारी माणसं नाहीत, अत्याचार करणारी माणसं नाहीत, पण मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या मुलांना न्याय मिळवून दिला पाहिजे, ह्या मुलांना हक्काची भाकर यांची जी आहे ती मिळायला पाहिजे. आता पुढचं पाऊल ह्या ठिकाणी मी आलोय. आम्ही माननीय खासदार साहेब राठोड साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत, या भागातील जे क्षेत्रामध्ये जे मुलं काम करतात ते तळमळून पोटतिडकीने काम करतात, सकाळपासून अन्न न खाता, जेवण न करता, काही पाणी देखील नाही. एकेकांची मुलं, लहान लहान मुलं या ठिकाणी आलेली आहेत. त्या सगळ्यांचा जर विचार करता या ठिकाणी योग्य तो निर्णय घेऊनच आम्ही पुढील दिशा.
नहीं, अगर बगैर ट्रैवल्स गाड़ी, लग्जरी गाड़ी, अभी उनको वापस जाने के लिए उनके पास पैसा नहीं है. ये सब लोग यहाँ से ये आजाद मैदान से पैदल अपने गांव को जाने वाले हैं. ट्रक मिलेगा, ट्रैक्टर मिलेगा, जीप मिलेगा, जैसा कुछ मिलेगा उसी हिसाब से लोग वापस जाने वाले. इनके जाने के लिए भी पैसा नहीं है और इनको सबको खिलाने के लिए हमारे पास भी पैसा नहीं है.
सरकारला काय करणार काय झालं त्याला रस्त्यामध्ये आंदोलनकारीला कारण चालत जाणार.
आता आमचं आंदोलन नाही, आम्ही आमच्या गावाला जाणार आहे, पण आम्ही आमच्या पद्धतीत जाताना सगळे मिळून जाणार आहे, सगळ्या घेऊन जाणार आहे. सरकारने पण त्याच्या बाकीच्या गोष्टीच्या अनुषंगाने जर बघितलं, कारण ह्या जर बघितलं परिस्थिती, ह्या मुलांची जर परिस्थिती बघितली तर एवढी बिकट परिस्थिती आहे. 6 महिन्यानंतर ती माणसं करणारच काय? 6 महिने त्या लोकांना जेवण दिलं, बाकी सगळ्या गोष्टी दिल्या आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही हे कायमची योजना नाही आहे, ही तात्पुरती योजना जर म्हणून जर सांगत असतील तर हे कितपत योग्य आहे? एकीकडे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, माझ्याकडे क्लिप आहे, तुम्हाला मी ऐकवू शकतोय की त्या क्लिपमध्ये म्हणलंय की तुम्हाला ते क्लिप ऐकवतो, त्या क्लिपमध्ये म्हणलंय की बाबा हे आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी 6 महिन्यानंतर लाडकी बहीण योजना जशी आहे तशी ही योजना देखील आम्ही पूर्णत्व करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. जसे लाडकी बहिणीला आम्ही पैसे दिले तसे लाडकी भावाला देखील आम्ही पैसे देणार आहोत. अशा पद्धतीची भूमिका बघा ना तुम्ही, ऐका, आम्ही आमच्या मनाने बोलतोय असा प्रकार नाही आहे. ऐका.
सगळ्याचा भाव गेले निघून.
ऐका.
पण बोललं लाडक्या भावानं पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल.
हा शब्द होता त्यांचा.
मग ह्या ठिकाणी त्यांनी स्वतः सांगितलं की 6 महिन्याचे ट्रेनिंग जॉब झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना कायम करण्यासाठी देखील भावांच्यासाठी देखील ह्या गोष्टी केल्या आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीपुरत्या आहेत का? ह्या गोष्टी निवडणुकीपुरत्या आहेत का? ह्या गोष्टी एवढ्या पुरत्याच आहेत का? ह्या सगळ्या गोष्टीवरती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रशासकाच्या विनंती करून ह्या मुलांना न्याय मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.